शिवाजी विद्यापीठात बी कॉम भाग तीनच्या परीक्षेमध्ये एका प्रश्नातील दोन उपप्रश्न चुकीचे विचारल्याचा प्रकार घडलाय. त्यावरून अनेक विद्यार्थी संघटना विद्यापीठ प्रशासनाला धारेवर धरत आहेत. युवासेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आज शिवाजी विद्यापीठातील परीक्षा नियंत्रकांना धारेवर धरलं. या पेपरचे विद्यार्थ्यांना सरसकट गुण द्या आणि प्रश्नपत्रिकेतील गोंधळाला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी युवा सेनेनं केली आहे.
शिवाजी विद्यापीठात एक एप्रिल रोजी बी कॉम भाग तीनचा अकाउंट विषयाचा पेपर झाला. मात्र त्यामध्ये प्रश्न क्रमांक दोन मधील ए आणि बी हे दोन प्रश्न चुकीचे असल्याचं विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विद्यापीठ प्रशासनाला ही बाब लक्षात आणून दिली. त्यावर अकाउंटची परीक्षा पुन्हा घेण्याचा निर्णय विद्यापीठ प्रशासनानं घेतलाय. मात्र या निर्णयाला ठाकरे गट युवा सेनेनं विरोध दर्शवलाय. नोकरी करणाऱ्या आणि दूर अंतरावरून येणाऱ्या विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा देणं शक्य नाही. ही बाब लक्षात घेऊन चुकलेल्या प्रश्नांचे गुण सरसकट द्यावेत आणि प्रश्नपत्रिकेतील गोंधळाला जबाबदार असलेल्यांवर कारवाई करावी अशी मागणी युवा सेनेनं विद्यापीठाचे परीक्षा नियंत्रक अजित जाधव यांच्याकडे केली आहे. त्यावर विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही असा तोडगा काढण्याचं आश्वासन परीक्षा नियंत्रक जाधव यांनी दिलंय. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने, योगेंद्र माने, बंडा लोंढे, चैतन्य देशपांडे, रघु भावे, प्रथमेश देशिंगे, लतीफ शेख, कीर्तिकुमार जाधव, महेश पाटील, अमृता मादिमगिरी यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.